B24NEWS, सत्याचा खणखणीत आवाज.
पारोळा तालुक्यातील मंगरुळ येथे 19 रोजी श्री संत वैष्णव मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. पारोळा तालुक्यातील मंगरुळ येथे श्री हरिकृपेने सालाबादप्रमाणे दिनांक 19 रोजी श्री संत वैष्णव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मेळाव्याचे हे चौथे वर्ष होते. मेळाव्यानिमित्त मंगळवार दिनांक 19 रोजी सकाळी 5 ते 6 काकडा आरती, सकाळी 7 ते 9 दरम्यान दिंडी मिरवणूक सोहळा व सकाळी 11 वाजेपर्यंत शहरात दिंडीची मिरवणूक करण्यात आली. यात भाविकांनी फुगडीचा मोठ्या उत्साहात आनंद घेतला असून यात महिला पुरुष मोठ्या संख्येने सामील झाले होते. दरम्यान कालच्या कीर्तन व दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला असून मागील दहीहंडीचे मानकरी भगवान पाटील हे होते. सदर या कार्यक्रमाचे महाप्रसादाचे योगदान त्यांना मिळाले असून कार्यक्रम यशस्वीतेसाठी संत श्रीपाद बाबा साधक परिवार, रामदास बाबा, भागवत महाराज, कोळी काका, भागडे बाबा, नामदेव महाराज बिलाडे, मधुकर अण्णा सरोटे, अविनाश हाटे, हिलाल महाराज, हिम्मत महाराज माळी तसेच ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.